Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. विजेच्या धक्क्याने पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यामधील वारखेडी गावात घडली आहे. वारखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांपासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. हा वीज प्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या वीज तारेंच्या कुंपणाच्या धक्क्याने हे पाच जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती police सूत्रांनी दिली आहे. एकाच कुटुंबातील दोन महिला, एक पुरुष आणि दोन लहान मुलांचा यामध्ये समावेश आहे.
सर, काय सांगणार, एरंडोल तालुक्यातील वरखेडे येथे विजेचा धक्का लागल्याने पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, काय सांगाल?
आज सकाळी एरंडोल police स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वारखेडी गावाजवळ एका शेतात शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं police स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसणं दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला police स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा ज धक्का लागून ही पाच लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे आहे, इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः साठ वर्षाचा महिला आहे, दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा दहा ते पंधरा वर्ष.
शेतात काम करत असताना
ते शेताचं काम करणार आहे, ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
सर, जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, police स्टेशन police स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.